नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी विनोद मादनकर. लाडक्या बहिणींनो, E-KYC करण्याची तारीख ही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होणार आहे. अद्यापही बऱ्याच लाडक्या बहिणींची E-KYC या ठिकाणी झालेली नाही, तरी त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी E-KYC करून घ्यावी, अन्यथा इथून पुढे त्यांचे हप्ते या ठिकाणी जमा होणार नाही. E-KYC करत असताना बऱ्याच अडचणी या ठिकाणी येत आहे. ओ टी पी या ठिकाणी मिळत नाही, सर्व्हर या ठिकाणी डाऊन दाखवत आहे. अशा वेळेस शक्यतो E-KYC रात्री दहाच्या नंतर किंवा सकाळी सहा वाजेच्या आत या ठिकाणी करून घ्यावी. दिवसा सर्व्हर हे डाऊन या ठिकाणी राहत आहे. अगदी दोन मिनिटात E-KYC कशी करायची हे आपण या ठिकाणी बघूया. तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या, सर्च या ऑप्शनमध्ये लाडकी बहीण Maharashtra dot government dot in he site या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे क्लिक करून सरळ तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे या ठिकाणी लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. मी सहमत आहे या रकान्यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती ओ टी पी येईल. ओ टी पी बॉक्समध्ये ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा यावरती क्लिक करा. या ठिकाणी आता वडिलाचे किंवा पतीचे आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे. मी सहमत आहे या रकान्यावर टिक करा आणि ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करा. पतीच्या किंवा वडिलाच्या मोबाईल आधार संलग्न मोबाईलवरती ओ टी पी येईल. आलेला O T P O T P बॉक्समध्ये टाका आणि सबमिट करा यावरती क्लिक करा. त्यानंतर आपण वडिलाचा किंवा पतीचा आधार नंबर टाकला, त्यांचे नाव या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्यानंतर उजव्या बाजूला स्क्रोल करा आणि जात प्रवर्ग या ठिकाणी निवडून घ्या. तुमचा जात प्रवर प्रवर्गासमोरील गोल रकान्यामध्ये या ठिकाणी टिक करा. परत या ठिकाणी डाव्या बाजूला स्क्रोल करा. एक नंबरला जी सूचना आहे ती या ठिकाणी वाचून घ्या. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत नाही. याखाली निवडा यावरती क्लिक करा आणि त्यामधील होय हाच ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. ही काळजी या ठिकाणी लाडक्या बहिणींनी घ्यायची आहे. त्यानंतर स्क्रीन उजव्या बाजूला सरका. दोन नंबरचा ऑप्शन या ठिकाणी वाचून घ्या. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. या खाली निवडा या रकान्यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला होय हाच ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. दोन्ही ठिकाणी आपण होय ऑप्शन या ठिकाणी काळजीपूर्वक निवडायचे आहे. यानंतर परत स्क्रीन ही डाव्या बाजूला सरकवायची आहे. एक चेक बॉक्स या ठिकाणी दिलेला आहे, त्यावरती आपल्याला टिक करायचे आहे आणि मनोमत समाविष्ट करा हा बॉक्स या ठिकाणी दिलेला आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. या ठिकाणी सक्सेस हा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. तुमची E-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. म्हणजे आता या ठिकाणी तुमची E-KYC झालेली आहे.
अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, आपल्याला लवकरात लवकर अठरा नोव्हेंबरच्या आत या ठिकाणी E-KYC करून घ्यायची आहे. या ठिकाणी तारीख वाढेल किंवा नाही वाढेल या भानगडीत न पडता आपण सरळ आपली E-KYC लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यायची आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील दोन्हीही हयात नाही त्यांनी कोणता आधार नंबर टाकायचा याच्यावर शासन लवकरात लवकर निर्णय घेईल. त्या लाडक्या बहिणींनी सध्या तरी या ठिकाणी E-KYC करू नये अशी या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्या संदर्भात या ठिकाणी माहिती आल्यानंतर सर्वप्रथम या चॅनलवर मी या ठिकाणी व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळे असेच नवनवीन माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा.